रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
खैराव ता.जत जि.सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत रमजान ईद निमित्त शिरकुर्मा व गुलगुलेचा मुलांनी घेतला आस्वाद. मुस्लिम धर्मीयांचा पवित्र सण रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद मराठी शाळा खैराव येथे शिरकुर्मा व गुलगुले यांचा मुलांनी आस्वाद घेतला. सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील मौजे खैराव येथील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना गोड पदार्थ गुलगुले व शिरकुर्माचा स्वाद चाखण्यात मुलांनी आनंद घेतला. मुस्लिम धर्मियांच्या रमजान ईदच्या निमित्तानं सर्व मुलांना शिरकुर्मा या पदार्थाची यथेच्छ अशी मेजवानी देण्यात आली. ग्रामीण भागातील वाडीवस्तीवरच्या मुलांना शिरकुर्मा हा पदार्थ काय आणि कसा असतो या संदर्भात अज्ञान असते. त्यामुळे शिरकुर्मा या पदार्थाची चव आणि बनवण्याची प्रक्रिया कशा पद्धतीने असते याची माहिती सर्व मुलांना व्हावी म्हणून आज शाळेमध्ये सर्व मुलांना शिरकुर्मा व त्यासोबत गव्हाच्या पिठापासून बनवलेले गुलगुले देण्यात आले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दगडू येडवे, शाळेचे वरिष्ठ मुख्याध्यापक जगन्नाथ वायदंडे, सुभाष जाधव, भालचंद्र गडदे, भारत भारत क्षीरसागर, दत्तात्रय साळे, अनिल करांडे, कोंडिबा घुटुगडे व बाबासाहेब कांबळे, त्याचबरोबर स्वयंपाकी व मदतनीस तसेच अंगणवाडी ताई व मदतनीस यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे आयोजन मुस्लिम बांधव जैनुद्दीन मुलानी यांनी केले. यावेळी हायस्कूलचे शिक्षक सिद्धाप्पा बिराजदार, श्रीशैल उदगीर, दत्तात्रय निमगरे, संजय हिप्परकर व दत्तात्रय जिपटे यांनी केले.
रमजान ईदच्या निमित्ताने जिल्हा परिषद शाळेवर शिरकुंबा ही काय चीज आहे ही माहीत नाही आणि तिथं वाडी वस्तीवरील मुलं व माझीच मुलं तिथं शाळेत शिकत आहे. त्या निमित्तानं आम्ही शिरकुंबा व गुलगुले ही देवा माझी इच्छा होती. त्या प्रकारे आम्ही शिरकुंबा हा काय चीज आहे ही आम्ही सर्व मुलांना आज शिरकुंबा देऊन त्यांचे सर्व मुलं खुश झालेले आहेत. त्या निमित्तानं आज मुले बी खुश.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.